मिरजेत उद्या अनंत चतुर्थी दिवशी बाप्पाला निरोप देण्यासाठी मंगळवारी सकाळी गणेश विसर्जन मिरवणुकीस प्रारंभ होणार आहे. रविवारी 9व्या दिवशी मंडळांनी निर्बंध जुगारत जोरदार डीजेचा दणदणाट केला. मिरजेत मंगळवारी सुमारे 250 सार्वजनिक गणेश मंडळाच्या गणेशाची मोठ्या थाटात विसर्जन मिरवणूक निघणार आहे. शहरातील सार्वजनिक मंडळांच्या मूर्तीच्या विसर्जनासाठी मिरवणूक मार्गांवर विविध पक्ष संघटनांच्या स्वागत कमानी व कक्ष उभारण्यात आले आहेत. मिरजेत यंदा 450 मंडळांनी मूर्तीची प्रतिष्ठापना केली. यंदा मंडळांचा उंच व भव्य गणेश मूर्तीवर भर आहे. अनेक मंडळांचे आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, अन्नदान यासह विविध उपक्रम पार पडले. त्यापैकी 5व्या, 7व्या, 9व्या दिवशी सुमारे 200 मंडळांच्या मूर्तीचे विसर्जन झाले. सुमारे 100 मंडळांच्या 10 फुटापेक्षा उंच गणेश मूर्ती आहेत. यापैकी काही मंडळांच्या मूर्ती गणेश तलावात व काही कृष्णा नदीत विसर्जन करण्यात येणार आहे. उंच मूर्तीचे विसर्जन गणेश तलावात होणार आहे. यासाठी तलावाजवळ 6 क्रेनची व्यवस्था करण्यात आली आहे. महापालिकेकडून विसर्जनासाठी तलाव व नदीपात्रात तराफ्याची सोय करण्यात आली आहे. गरज पडल्यास महापालिका 2 रुग्णवाहिका व वैद्यकीय पथक आहे. मार्केट, गणेश तलाव, कृष्णाघाट येथे 3 अग्निशमन वाहने व कर्मचारी आहेत. मिरवणूक मार्गावर महापालिका, जनसुराज्य शक्ती पक्ष, भाजप, मराठा महासंघ, हिंदू एकता, मनसे, विश्वशांती संघटना, रिपाई, शिवसेनेच्या दोन्ही गटाच्या स्वागत कमानी व कक्षातून गणेश मंडळांचे स्वागत केले जाणार आहे. मिरजेतील विसर्जन मिरवणूक सर्वाधिक काळ चालते. यासाठी मिरजेत जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी मिरजेत बंदोबस्तासाठी पाचारण करण्यात आले आहे. 4 पोलीस उपअधीक्षक, 12 पोलीस निरीक्षक, 63 उपनिरीक्षक, 565 पोलीस, 250 गृहरक्षक दलाचे जवान, 5 जलद कृती दलाच्या तुकड्या, SRPFच्या 1 तुकडी, 250 पोलीस मित्र तैनात आहेत. उत्सवाच्या पार्श्वभूमीवर अनेक गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे. मिरवणुकीवर एक ड्रोन कॅमेरा आणि 70 CCTV कॅमेऱ्याची नजर आहे. विसर्जन मार्गावर उभारलेल्या प्रत्येक स्वागत कमानीवर CCTV camera आहे. मिरवणूक मार्गावर सुद्धा पोलिसांकडून CCTV कॅमेरे लावण्यात आले आहेत. मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी संचलन व दंगल नियंत्रण प्रात्यक्षिकही केले आहेत. मिरवणुकीसाठी शहरात सुमारे 1700 पोलीस कर्मचारी तैनात आहेत. चोरी, छेडछाड अशा कृत्यांना प्रतिबंधासाठी मिरवणुकीत गर्दीत साध्या वेशातील पोलीसही असणार आहेत. मोठ्या बंदोबस्तात ऐतिहासिक मिरवणूक निघणार आहे.
मी संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली. उद्या मिरज शहर या ठिकाणी अनंत चतुर्दशी करिता आपण बंदोबस्त पूर्ण जिल्ह्यातून लावण्यात येत आहे. त्यामध्ये एक अप्पर पोलीस अधीक्षक, 7 पोलीस उपअधीक्षक, 24 पोलीस निरीक्षक, 140 API आणि PSI दर्जाचे अधिकारी, तसेच एकूण 1705 पोलीस अंमलदार आणि 900च्या आसपास होमगार्ड, तसेच एक SRPFची कंपनी आणि 14 स्ट्रायकिंग फोर्स तुकड्या आपण त्या ठिकाणी तैनात करत आहोत. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये तो बंदोबस्त तैनात केला जाईल. तर माझं सर्व मिरजवासियांना आव्हान आहे की आपण उद्याच्या मिरवणुकीमध्ये प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं तंतोतंत पालन करावं आणि कुठेही धार्मिक भावना आपल्याकडून दुखवल्या जाणार नाहीत याची पण तंतोतंत काळजी घ्यावी. हा अतिशय हर्ष आणि उल्हासाने साजरा करणारा सण आहे. गणेश बाप्पांना उद्या आपण त्यांचं विसर्जन करणार आहोत. त्यामुळं आपण अगदी धार्मिक भावनेतून हा सण पार पडेल याची सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. या ठिकाणी मी काही सूचना माझ्याकडून आपल्याला देणार आहोत. त्यामध्ये आपण ध्वनी प्रदूषण होणार नाही याची सर्व मंडळांनी दक्षता घ्यायची आहे. ज्या ध्वनीची मर्यादा आपल्याला देण्यात आलेली आहे त्यातच आपल्याला वाद्य वाजवायचे आहेत. तसंच लेझर लाईटबद्दल जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडून आदेश पारित करण्यात आलेले आहेत. त्यानुसार सर्व प्रकारच्या लेझर लाईटवर प्रतिबंध घालण्यात आलेला आहे, जेणेकरून कोणालाही डोळ्याची इजा त्या ठिकाणी पोहोचणार नाही आहे. जे विसर्जन ठिकाण आहे त्या ठिकाणी आपण योग्य तो प्रशासनाकडूनही खबरदारी ठेवण्यात येत आहे. क्रेनची व्यवस्था असेल, तराफा असतील, तसेच स्विमर्स, डायव्हर्स असतील, वैद्यकीय पथकं असतील, या अग्निशामक दल असेल, या सर्वांची व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पोलीस विभागाकडून सोशल मीडिया मॉनिटरिंग करण्यात येत आहे. सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे की कसल्याही प्रकारच्या अफवांवर आपण कृपया करून विश्वास ठेवू नये. जर आपल्याला काही कोणत्या पोस्टची शहानिशा करायची असेल तर तात्काळ पोलीस विभागाला आपण संपर्क साधा, आम्ही आपल्याला त्याबद्दलचं स्पष्टीकरण त्वरित देऊ. तसेच पोलीस विभाग पेट्रोलिंग आपल्या परिसरात कंटिन्यू ठेवत आहे. रात्रगस्त पथकं असतील, गुड मॉर्निंग पथकं असतील, यांच्याकडून शहरामध्ये कुठेही काही अनुचित प्रकार होणार नाही याची आम्ही काळजी घेत आहोत. या ठिकाणी विशेष कार्यकारी दंडाधिकारी म्हणून महसूल विभागाकडूनही अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सर्व गणेश मंडळांनी परत आपल्याला जे मिरवणुकीचे मार्ग देण्यात आलेले आहेत त्याच मार्गांवरून मिरवणूक काढणं अपेक्षित आहे. कोणत्याही स्वरूपामध्ये मार्गात बदल करण्यात येऊ नये. आपल्या मिरवणुकीमध्ये जे गणेश भक्त आहेत, ज्यामध्ये आबालवृद्ध आहेत, महिला आहेत, लहान मुलं आहेत, त्यांचीसुद्धा आपण काळजी घेणे आपलं कर्तव्य आहे, आपली जबाबदारी आहे. त्यासाठी तुम्ही पोलीस प्रशासनाला सहकार्य करा. तसेच संपूर्ण मिरवणूक मार्गांवर CCTV कॅमेरे पण लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे CCTVची निगराणी सगळ्या मिरवणुकीवर असणार आहे. त्यामुळं आपण कोणत्याही प्रकारची मनामध्ये भीती बाळगता कामा नये. प्रतिबंधात्मक कारवाईसुद्धा पोलीस विभाग हा सतत करत आहे. यामध्ये आत्तापर्यंत गणेश उत्सवाच्या अनुषंगाने 875 पर्यंत या प्रतिबंधात्मक कारवाया पार पाडलेल्या आहेत. त्यामध्ये जवळपास 50 जणांवर आपण हद्दपारीची पण कारवाई करत आहोत. माझं सर्व गणेश भक्तांना हे पण विनम्र आव्हान आहे की आपण कसल्याही प्रकारचे मौल्यवान दागिने, वस्तू सोबत बाळगू नये. तसेच आपल्याला कुठेही काही अडचण असेल तर कृपया आपण पोलीस हेल्पलाईन जे आहे डायल 112 याचा वापर करा. आपल्याला त्या ठिकाणी त्वरित मदत उपलब्ध होईल. आणि महिलांच्या सुरक्षिततेकरिता यावेळेला सांगली पोलीस दल विशेष कटिबद्ध आहे. त्याकरिता दामिनी पथके आणि महिला अधिकारी आणि अंमलदार बंदोबस्तामध्ये तैनात करण्यात आलेले आहेत. या सर्व गोष्टींसह मला विश्वास आहे की उद्याचा गणेश विसर्जनाचा कार्यक्रम अतिशय शांततेने पार पडेल. तसेच त्यानंतर लागलीच ईद ए मिलादचा कार्यक्रम पण आहे, त्याची पण मिरवणूक आपल्याकडे निघणार आहे. तर त्यासाठी सुद्धा पोलीस प्रशासन सज्ज आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी दोन्ही धर्मातील लोकांनी उदाहरण दिलेलं आहे, ज्यामध्ये ईद ही 16 तारखेचा मिरवणुका आपण 19 तारखेला ढकललेल्या आहेत. तर त्याबद्दल मी सगळ्यांचं स्वागतही करतो आणि अभिनंदनही करतो. आणि 19 तारखेच्या मिरवणुकीमध्येही आपण योग्य तो बंदोबस्त ठेवून त्याही शांततेत पार पडतील याची खबरदारी घेणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.